हा बंधारा.
फक्त तिकडे खूप वरपर्यंत नका जाऊ. मी आता ॲज अ गाईड म्हणून येते काकांसोबत आणि टीचर म्हणून पण काम करते.
इथेच राहता?
इथल्या निवासी मुलांचे.
जास्त पुढे जाऊन
नाही नाही. हो.
जास्त पुढे जाऊ नका, गेलात तर सांभाळून जा.
हे केवळ ट्रकच्या टायरमधून हा बांधलेला बंधारा आहे की ज्यातून पाणी हे शेतीला मिळेल आणि एका तळ्यातून दुसऱ्या तळ्यात, असं या बंधाऱ्याचं खास वैशिष्ट्य आहे. हे पहा, हे सगळे तुम्हाला दिसतात हे टायर आहेत आणि हे टायरवरनं पाणी झिरपून खाली येतं.
नागपूर जिल्हा हा भातासाठी प्रसिद्ध आहे. पाऊस जास्त होतो म्हणून भाताचं उत्पन्न घेतलं जातं. पण हल्ली काय झालं, जसं माणसाने आपली माणुसकी सोडली तसं निसर्गानेही आपली माणुसकी सोडली. जो जून जुलैमध्ये पडणारा पाऊस अवेळी पडायला लागला, त्याची प्रचिती या 5-7 वर्षात आपणास बऱ्यापैकी येतच आहे. तर इथे जे दरवर्षी शिबिरं भरतात त्या शिबिरामधनं आणि स्थानिक कुष्ठरोगी बांधवांच्या भरोश्यावरती तुम्हाला मानवनिर्मित 17 मोठी तळी आपल्या हद्दीमध्ये पाहायला मिळतील आणि या एकाच ओढ्यावरती 7 वेगळ्या वेगळ्या टाईपचे बंधारे पण आहेत. 2008 मध्ये काय झालं, पाऊस कमी झाला, तळी कोरडी राहिली. बऱ्यापैकी पाऊस झाला तर आम्हाला जवळजवळ 5,500 क्विंटलपर्यंत भात व्हायचा. पण 2008 मध्ये पावसाअभावी भात झाला फक्त 425 क्विंटलच्या जवळ.
विकास भाऊ समोर प्रश्न निर्माण झाला, दरवर्षी जर असा अनियमित पाऊस पडत राहिला, उत्पन्नात एवढी तूट आली तर हे 3-4 प्रकल्प कसे सांभाळायचे? मागून मागून मागायचं किती आणि देणारे काय देतील, त्यापेक्षा आपणच काहीतरी मार्ग शोधला पाहिजे. तर हा 12 महिने वाहणारा ओढा आहे, नाला आहे. मे महिन्यात 2 तास विजेची मोटर चालेल एवढं पाणी इथे दगडामध्ये झिरपून येतच राहतं. विकास भाऊने असा विचार केला, इथे जर आपण एखादा छोटासा चेक डॅम बांधला तर जून जुलैमध्ये थोडा तर पाऊस पडेल आणि सुरुवातीला पडणारं पावसाचं पाणी जे नदीला जाणार आहे ते अडवून जर आपण आपल्या भागात घेतलं तर आपणास आपली तळी भरून भाताची लावण करायला, भाज्यांची लावण करायला सोपं पडेल. मग ठरलं इथे बांध बांधायचा. मग सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तो पैशाचा. मग यासाठी पैसा आणायचा कुठून? तर 2008 2009 या कालावधीत आनंदमध्ये जो विकास भाऊनी अंध, अपंग, मूक बधीर, कुष्ठरोगी बांधव यांना धरून जो ऑर्केस्ट्रा निर्माण केला त्याचे 16 कार्यक्रम पुण्या मुंबईमध्ये झाले.
हां.
त्यामधनं बराचसा पैसा मिळाला. मग याचं बांधकाम करायचं ठरलं. तर सुरुवातीला हा ओढा, हे मध्ये वाढलेलं झाड दिसतं बघा गवत, आणि बंधाऱ्याचा अर्धा भाग पलीकडला, पावसाचं पडणारं पाणी त्या डोंगराच्या कडेकडे नदीला निघून जायचं आणि टाक्याच्या खालच्या भागात जे दगड वगैरे दिसतात ते वाहून जाणाऱ्या पाण्याच्या जमिनीची लेवलिंग होती. तर आपला बंधारा टिकावा त्यासाठी आपलं फाउंडेशन मजबूत असणं जरुरीच होतं. म्हणून त्या लेवलच्या खाली इथे 6.5-7 फुटाचा आधी चरच खोदला. आता दोन्ही बाजूला बघा, तुम्हाला निव्वळ दगडाची कातळ दिसते आणि दगड हा पांढरा आहे. काळा दगड कसा तरी मार दिला फुटतो, पांढरा दगड फुटायला जड जातो. म्हणून बराचसा पैसा आमचा तो पायवा खोदण्यात खर्च होऊन गेला. आता येणाऱ्या लोकांना टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तूचा सदुपयोग कसा करून घेता येईल आणि कमीत कमी खर्चात आपलं बांधकाम कसं करता येईल, त्यासाठी विकास भाऊनी आपली बुद्धी काय वापरली. ही आतल्या भागात पहा, तुम्हाला 8-9 इंचाची RCC ची भिंत दिसते, दिसते ना ती क्रॅक?
हं, हं. हां. हं.
तर ही प्युअर RCC ची आहे.
हं.
त्यामध्ये असे जाडवाले रॉड वापरले आणि व्हील लावलं, त्या ठिकाणी लोखंडी दार दिलेला आहे.
हं. हं.
हे दार एवढ्यासाठी दिलं की एकदाची आपली तळी भरली तर जास्तीचं येणारं पाणी आपणास नदीला सोडता यावं म्हणून ते दार दिलेलं आहे.
हां.
ते जर दिलं नसतं तर पहिलं तळ फुटलं तर सर्व तळ्याची वाट लागली असती.
हं.
तर ही भिंत त्या डोंगराच्या कडेला पहा, जसं इकडे एल टाईप आहे तसं डाव्या बाजूला बघा तुम्हाला तो कोपरा दिसतो गवतामधनं, ही प्युअर RCC ची भिंत आहे. आणि दुसरी एक भिंत, मागचा जो 2 नंबरचा टायर आहे त्याच्या खाली दुसरी एक भिंत आहे, त्यामध्येही असे जाडवाले रॉड वापरले आहेत. आणि दोन्ही भिंतीच्या मध्ये आता बराचसा लांबचा प्रवास करून तुम्ही आलात, खूप सारे गावं लागले, खेडे लागले, पण गावाच्या बाहेर सडकेच्या आजूबाजूला काय पडून दिसलं तुम्हाला?
है ना? तिकडे बघाल तिकडे पांढरं रान दिसतं प्लॅस्टिकचं, आधीपासून त्याच होतं. तर 2-3 ट्रक प्लॅस्टिक गोळा करून आणलं, त्याचे बारीक तुकडे तुकडे केलेत. सिमेंट, रेती, प्लॅस्टिक आणि खडी याचं मिश्रण केलं आणि ते मिश्रण त्या दोन्ही भिंतीच्या मधल्या पोकळीमध्ये थोडं ओतायचं, व्यवस्थित बसवायचं, प्रेस करायचं, पुन्हा त्या भिंतीवर उचलायच्या, पुन्हा ते खडी मिश्रित प्लॅस्टिकचं मिश्रण ओतायचं, व्यवस्थित बसून प्रेस करायचं. असं करून याचं बांधकाम त्या जमिनीच्या लेवलच्या वर ग्रॅव्हिटीच्या हिशोबाने मध्ये 2 मीटर बांधून घेतलं. तर आम्ही एकाच वेळेस दोन्ही भिंतीवर उचलल्या नाही, थोडा भाग भिंतीचा उचलत गेलं, थोडं थोडं ते प्लॅस्टिक मिश्रित मिश्रण त्यामध्ये ओतलं, त्याला प्रेस केलं, पुन्हा भिंतीवर उचलल्या, असं करून याचं बांधकाम केलं, जेणेकरून आपलं काम टिकून राहिलं पाहिजे, डॅमेज नाही झालं पाहिजे. आता टापची रुंदी पहा, तुम्हाला 5.5-6 फूट दिसते आहे ना.
हम्म.
इकडून दगडातून येणारं पावसाचं पाणी आहे, डोंगरावरून येणारं पावसाचं पाणी आहे, त्यामुळे पावसाच्या पाण्याला फोर्स राहील. त्या फोर्सने आपला बंधारा पालथा पडू नये म्हणून इकडे उजव्या बाजूला पहा, टाक्याच्या कडेला तळाला रुंदीकरण केलेलं आहे टायर्स लावून, आहे की नाही.
हम्म.
खालच्या भागाला समोरचा भाग सरळ आहे एकदम, पण मागचा भाग रुंदीकरण केलं आहे तळाला, कारण पाण्याचा फोर्स इकडून राहील, त्यामुळं त्याला आपलं प्रेशर त्याला तिकडे पालथं पडू नये म्हणून टायर्स लावून त्याची रुंदी वाढवली.
हम्म.
आता बरेच लोक म्हणतात टायर्स का वापरलेत? तुमचा जर थोडा अभ्यास असेल तर ऊन, वारा, पाऊस याचा ह्या टायरवरती काही परिणाम होत नाही. ही वापरलेली टायर्स आहेत, त्यामुळं 100-150 रुपयाचा एक टायर मिळतो. हा टायर जर पावसाळ्याच्या दिवसात तुमच्या घराच्या आजूबाजूला पडून राहिला, कितीतरी डास तयार होतील, जाळतो म्हटलं तर प्रदूषण होईल.
हम्म. हम्म.
अशा रीतीनं टाकाऊ वस्तूपासून या बंधाऱ्याची निर्मिती केली. तर हा जो कॅनल तुम्ही बघता आहात, पाहिलात का पाणी वाहताना जात आहे ते, हा एकमेव कॅनल असा आहे की आपल्या प्रकल्पामध्ये मी जी तुम्हाला 17 तळी सांगितली त्यातली 11 तळी कुठेही विजेचा खर्च नाही, कुठेही डिझेलचा खर्च नाही, निव्वळ ग्रॅव्हिटीच्या भरोश्यावरती या एका कॅनलनी आपली 11 तळी भरता येतात. वरच्याला थोडीशी काळजी होती काही maharogi sewa samiti आहे, यांच्याकडे पैसा नाही तर आपण काहीतरी मदत करावं म्हणून ग्रॅव्हिटी मिळवून दिली आपणास.
हो.
तर या एका कॅनलनी आपले 11 तळी भरता येतात. ते आता किती लांबपर्यंत ते पाणी जातं ते आपण आपल्या प्रवासामध्ये शेवटला 11वं तळ मी तुम्हाला दाखवून देईल. आता हा फक्त 2च मीटर आहे, पण बाबांच्या हयातीमध्ये 1980 मध्ये याच्यावर 10 मीटर उंच बंदर आहे.
तर हे दोन्ही बंधारे फॉरेस्टच्या जागेवरती आहेत. फॉरेस्टची परवानगी घेऊन आपण याचं बांधकाम केलं. तसं जर केलं नसतं कदाचित त्यांनी तोडून टाकले असते. पण त्यावेळेचे रेंजर जरा बरे होते. त्यांनी अभ्यास केला का सोमनाथवासियांना जेवढा फायदा आहे त्याच्यापेक्षा आपणासच जास्त फायदा आहे. कारण का ताडोबाचं नाव एवढं गाजत आहे, पण काही भागामध्ये आजही टँकरनी पाणी त्यांना मे महिन्यामध्ये खड्ड्यांमध्ये भरून ठेवावं लागतं. पण आपल्याकडे 12 महिने वाहतं पाणी मिळतं. डॉक्टर लोकांनी यावरती अभ्यास केला.
दगडीपाला,
अभ्यासांती समाजापुढे मांडलं का ज्या कुणाला मुतखडा आहे, किडनी स्टोन, त्यांनी जर याच्या पाल्याचा रस 2 चम्मच उपाशीपोटी घेतला तर तो 7-8 दिवस घेतला का तो किडनी स्टोन कधी तुमचा गायब होईल पताही नाही लागत. असं हे दगडी पाला.
दगडीपाला.
पिझ्झा.
बीजा 40च्या वर गेलं का लगेच बहुतेकांना शुगरचे आजार होतात ना.
होय होय.
तर त्याच्या लाकडाचे ग्लास मेडिकलमध्ये मिळायचे. त्या ग्लासमध्ये रात्रीचं पाणी भरून ठेवायचं. सकाळी उपाशीपोटी ते पाणी जर पिलं तर तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहायची.
आयला हे भारी आहे.
हे आपले ग्रुप लीडर जाऊन आलेत. हे बघा, हे मुरुड शेंग त्या झाडांची.
थांबा दाखवा.
मुरुडशे.
कोणतंही पान म्हटलं तर त्याच्या शिरा मागच्या बाजूला असतात, आहे ना? कोणतंही पान.
हम्म.
रुईचं झाड माहित आहे? रुईचं, ज्या कोणाला शुगर आहे तर त्यांनी रुईचं पान असं उलट तळपायामध्ये ठेवून द्यायचं, वर साक चढवून द्यायचा, तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहते.
हो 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 हो. हम्म.
फुकटाची औषधी आहे. पळस माहित आहे?
पळस.
पळसाला पान 3.
ते.
फांदीपासून जर त्या डेटासहित आपण हे केलं वेगळं तर समोरच्या भागात बोटाच्या कांड्यासारखी गाठ असते. त्या 2-3 गाठी जर चघळून चघळून त्याचा अर्क तुम्ही सकाळी उपाशीपोटी पोटात घेतला तरी तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहते. फुकटाची औषधी. आणि पेरू खातो, 2-3 पानं पेरूची, 2-3 पानं बेलाची चघळून चघळून त्याचा अर्क जर तुम्ही पोटात घेतला तरी तुमची शुगरमध्ये कंट्रोल राहते.
पेरू खातो खातो आम्ही. हं. हम्म.
काही डॉक्टरकडे जायचं काम पडत नाही. शेंगाची भाजी करून खातात.
होय होय होय. कडू भयंकर.
तर याच्या बियापासून तर मुळापर्यंत हे पूर्णतः औषधीचं झाड आहे.
कुडा.
कुठं ज्या रिष्ट म्हणून जे मेडिकलमधून पोटाच्या विकारासाठी आपण घेतो तर याचंच असते.
हो हो हो. ते कुड्याचं.
हो,
किंवा इंद्रजव, इंद्रजव म्हटलं तर याचंच बी राहते ते इंद्रजव.
कुड्याचा पाळ बरोबर.
आणि जुन्या काळात गुराखी गुरं घेऊन जंगलात जायचे. त्यांना असं वाटलं की नाही आज मला उपास आहे, गोड दही घ्यायचं आहे. पानाचा द्रोण करायचे, दूध धुवायचे आणि याचे 3-4 थेंब जरी त्या दुधात टाकले तरी दुधाचं दही होऊन जातं, गोड दही.
जुन्या काळात काही आहात माझ्या वयाच्या जवळपासचे. जुन्या काळामध्ये बाईचं बाळंतपण कसं व्हायचं? नॉर्मल व्हायचं ना.
नॉर्मल.
अशा वेळेस त्या बाईला त्रास झाला तर त्या आघाड्याची मुळी अशी कमरेभोवती गुंडाळायची, तर त्यांची प्रसूती नॉर्मल आहे. आता तर काहीच नाही, बस कापतच काम
कात्री काफी आहे.
है ना. तो मोठा वृक्ष कोकणवाले ओळखा.
काय
माहित आहे ना मोहा?
मोहा मोहा
लगेच मोहाचं नाव घेतलं बरोबर दारूचा.
मोहाचं झाड.
मला हे सांगा बरं, तुमच्यापैकी दारू कोणी घेतली नाही?
कोणीच हात वर करू नका.
सर्वांनी घेतलेली आहे.
नाही नाही नाही.
तुम्हाला कधी खोकला झाला नाही का?
औषधामध्ये सगळं असतं.
खोकला झाला की नाही? खोकला झाला?
येस.
खोकलाही नाही झाला.
खोकला झाला होतो, खोकला होतो.
हा, त्या मग जे घेता सायरप त्याच्यामध्ये काय असतं
<laughs>
है ना? म्हणून म्हणतो सर्वांनीच घेतलेला आहे.
हा. <laughs>
तसा आदिवासी लोकांचा तो कल्पतरू आहे. जेव्हा साखर आणि गोड खेड्यापर्यंत पोहोचली नव्हती त्या काळामध्ये हरभऱ्याच्या डाळीसोबत त्याची फुलं शिजवून त्याची पुरणपोळी करून खायचे.
हेच ना? हो.
एवढं गोड गोड असतं. आणि त्याला फळं येतात कोकणामध्ये, त्याच्या कोवळे फळं असताना भाजी करून खातात. आणि वाळल्यानंतर त्याचं तेल निघतं, तेलापासून साबण तयार होतो. म्हणून ते दोन पैसे मिळतात गरीब लोकांना. देवाने कशी रचना केली, याला फळं दिले आहेत ते उन्हाळ्यातच पिकून खाली पडतात. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराचं उष्णतामान वाढून जातं. अशा वेळेस त्याच्या गराची जर सरबत तुम्ही घेतली तरी तुमच्या शरीरातली सर्व उष्णता नाही. आणि त्याचा मुरब्बा मिळतो मेडिकलमध्ये, पोटाच्या विकारासाठी ते घेतात.
हो, मुरंबा मिळतो.
असं हे बेलाचं झाड आहे. पांढऱ्या सालीचा सर्वात महत्वाचा वृक्ष आहे तो अर्जुन वृक्ष. त्याच्या अर्जुनारिष्ट म्हणून जे आपण हे घेतो मेडिकल मधून, तर याच्या सालीची पावडर राहते.
अर्जुनारिष्ट,
वरून जरी तुम्हाला पांढरी साल दिसते पण आतला भाग त्याचा लाल आहे.
हो.
ज्या कुणाचं बोन काही कारणास्तव क्रॅक वगैरे झालं, अशा वेळेस जर त्याच्या अंतरसालीचा बँडेज केलं तरी तुमचं बोन एकजीव होऊन जातं. असं ते अर्जुनाचं झाड. एक कळी, कमीत कमी एक कळी लसणाची सकाळी उपाशी पोटी चावून चावून त्याचा अर्क पोटात घ्यायचा, काहीच होत नाही तुम्हाला.
कापणी चालू आहे, कापणी.
आणि सर्वात लहान तळ सर्वात लहान आहे, पण त्याचं जरासं वेगळ्या टाईपचं आहे, कारण मानवनिर्मित तळं म्हटलं उथळ राहतं, तर हे तळं चारही बाजूने सारखं खोदलेलं आहे. आजच्या घटकेला इकडे तळ्याच्या पाळीजवळ 10-12 फूट पाणी आहे आणि जमिनीच्या लेवलच्या वर आहे. बघा, पाहून घ्या, इकडे डावी उजवी बाजू बघा, जमिनीच्या लेवलच्या वर आहे.
हे खोदलेलं आहे का तळं का नॅचरल आहे? हे नैसर्गिक आहे तळं का?
नाही, मानवनिर्मित, आपण तयार केलेलं आहे ते तळे.
ते खोदून.
असे एक दोन नाही तर 17 तळे.